नमस्कार मित्रांनो, Arohi digital point मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
27,000 लाडक्या बहिणींचे 1,500 कायमचे बंद, लाडकीचा अर्ज का केला बाद? या अपडेट विषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत.
चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट्स करा.
लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता लाडकी बहीण योजनेतून यवतमाळ जिल्ह्यातील 27,317 महिलांचा पत्ता कट करण्यात आला आहे. या महिलांना योजनेतून बाद करण्यात आले आहे. त्यांना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने माझी Ladki Bahin Yojana सुरू केली. प्रति महिना 1,500 रुपये मिळण्याच्या अपेक्षेने महिलांनी अक्षरशः अर्ज खूप आले होते. जाचक अटी शिथिल करण्यात आल्याने मोठ्या प्रमाणात महिलांना योजनेचा लाभ मिळाला. मात्र या योजनेतून शासनाची तिजोरी खाली होत असल्याने अर्जाला कात्री लावणे सुरू करण्यात आले आहे. आता महिलांचे अर्ज बाद करून लाभ देणे बंद करण्यात येत आहे. पूर्वीप्रमाणे 1,500 रुपयाचा हप्ता खात्यात जमा होत नसल्याने विचारणा करण्यासाठी तालुका व मुख्यालयी असलेल्या महिला व बालविकास विभागाच्या कार्यालयात लाभार्थ्यांची पायपीट वाढली आहे. नवीन नोंदणी बंद असल्याने अर्ज करता येत नाही. अशात यवतमाळ जिल्ह्यातील 27,317 लाडक्या बहिणींचा पत्ता कट करण्यात आला आहे. महिलांना अपात्र का ठरवले? लाडकी बहीण योजनेत फक्त जे लाभार्थी निकषामध्ये बसत आहेत त्यांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहे, जे लाभार्थी आयकरदाते आहेत, नमो शेतकरी सन्मानाने लाभार्थी, संजय गांधी निराधार एका कुटुंबातील लाभार्थी अर्जदारांची संख्या जास्त असल्याने अर्ज बाद करण्यात येत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील आतापर्यंत 27,317 लाभार्थ्यांना अपात्र करण्यात आले आहे.